बाबा, आमच्या दोघांचा एक फोटो काढ.
जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज बघा मी आलोय माझ्या सासरवाडीत. तर इकडे बघा सोनाली आणि इकडे डुगू बघा
दोघं मला पी देते का?
आणि इकडे रुपाताई आहेत
काढली तर
आणि इकडे बघा दीपाताई आणि आरुषी.
हे काय झालं? ऋषी, ए,
तर आज आहे भाऊबीज, सगळ्यांना भाऊबीजची खूप खूप शुभेच्छा. तर आजचा व्हिडिओ पूर्ण बघा कसं वाटतो. चला मग व्हिडिओ स्टार्ट करू.
आता हसला हसला हसला.
तर इकडे बघा यांचा फोटोशूट चालू आहे.
आता अ, अ. अगं व्हिडिओ चालू केलाय. ए, टोपी
टोपी दे ना.
जरा टोपी दे. आवडते का त्याला? तसंच ठेव ना सगळ्या एकदमच.
भाऊजी थोडं पुढं व्हा.
आणि पाच पानं आणि
असं वरी घे.
भाऊजी पुढं व्हा थोडं पुढं.
तिन्ही बी हात लावू असं बस.
काका काका खिसको खिसको.
ए तोंडातून हात काढ ना पिलू.
आई बोल नको, थांब.
हं. नाही ते ऐकत आहे.
पहिला लय झूम झाला.
आवाज म्यूट होतोय ना.
थांब पोज दुसरी.
हे डोक्यात टाक ना.
एकच पोचतात नाही, मग दहा सेट करावं लागायला ते.
हम्म.
इकडे बघ. आता का
तिला पोच पण येते चांगलं, लय छान छान चांगलं.
कोणाची मुलगी आहे?
आता काढा.
आडवं काढून असं.
ए, फोटो कोण काढायचे?
तिकडे वरती बघ लाईट.
हाय
डुगूकडे बघ, डुगू.
हाय, कट कर.
इकडे बघ. घे बॅग कुठे? हं.
निघाले का छान?
दोन दोन निघाले. हा, दोन दोन काढली.
ए दीपा दे त्याला आधी घेऊ दे ते डोळे झाकायले नाहीतर बस बस.
हा, राहू दे, छान काढली. नंतर तिच्या हा आता तुम्ही ओरडते.
लय ब्राईटनेस वाढवला हिना.
मी नाही, आधीच केलंय कुठे.
जाऊ दे रे.
राहू दे ब्राईटनेस.
हम्म.
ए, मी कसं का मला लय आवडते खरं तिकटली.
थांब, देते तुला काढायला. शांत बस मी
आहे तिथे मध्ये.
एवढं काढलं.
थांबा मी काढते.
हे बघ थोडं.
बाबाचा वाढदिवस वाढदिवस.
हम्म.
कोणाचा? बाबाचा. हा, जर तू काढ, चांगलं काढतो.
तिचा काढ. मला माहित नाही.
एम सोनू बघ ना.
थांब थांब, ओळख दे नंतर बघते.
इकडे बघ. थांब. त्याच्या अक्षता सगळ्या पाडल्या.
जाऊ दे. आले.
ते ती छोटी आहे ना, ती खाऊ घाल.
काय रे, तुला कंटाळा आला का लगेच?
हम्म. इकडे.
आवाज जातो व्हिडिओ.
ए सोनी, मागे सर थोडस बाई.
आता कसं? स्माइल डुगू.
तर मित्रांनो बघा, नेत्राने डुकूचं बघा भाऊबीज ओवाळणी चालू आहे.
दे आता.
बघू.
हम्म.
हाकी तुला नाही.
असं बोल. हळू नाही, दमानी दमानी.
जमानी जमानी.
हळू.
हा बस.
अलीकडे.
तिकडे बघ.
तिकडं.
स्माइल डुगू.
हसणे.
आम्ही असे.
तर मित्रांनो, आता भाऊबीज ओवाळणी झाली आहे आणि आज आहे पप्पाचा वाढदिवस. तर पप्पा बाहेर गेले, तर पप्पाचा वाट बघतो मी सगळेजण. पप्पा आल्यावर वाढदिवस साजरा करायचा आहे. तर चला मग पप्पा आल्यावर व्हिडिओ चालू करतो.
हाय मित्रांनो, बाय.
बाहेर नाही अजून चालू आहे. पप्पाचा वाढदिवस साजरा करायचा
हा.
ए
आपल्याला.
नाही.
ते सगळं.
तिकडे बघा.
मागे सरक रूपात आहे.
रुपत लग्नाच्या वेळेस अशी. अगं ओढ तर आम्हाला गिफ्ट द्या, आम्हाला त्यांना द्यावं लागतंय.
हो ना. त्याला म्हणलं ना मी मागवा.
काही चांगलं नाही आपण तर.
हो, पैसे टाकले बघ तुम्ही.
अय, मला पण आवड, मला नाही आवड.
पैसे पैसे.
नाही नाही, पप्पाला काय चांगलं नाही. हा ना, तेच म्हणाले ना, गिफ्ट द्यावं. गिफ्ट गिफ्ट काही चांगलं नाही. काय पप्पाच्या हातात घड्याळ नाही ना पप्पा? मी म्हणाले ना घड्याळ, ऋषीला घड्याळ घेते म्हणून. हम्म, घड्याळ आणू मग. कपडे लई झाले तर.
फोटो काढला का?
आम्ही हाय का नाही दोघं इथं?
काढायले.
फोटो काढ.
हो आहे.
थांब.
थांबा ना.
आम्ही दोघं हाय का नाही?
अरे थोडं देऊ का?
गोड नको देऊ.
हे नको लई.
अरे.
थोडस खा.
आईचा हिंचा काढला ना.
इकडे बघ.
रुबीज कंपनीची उद्या बघ. जायचं ना उद्या तिकडे केंद्रात. आजच आणायला पाहिजे, दुपारी तरी म्हणायचं.
हम्म, मी म्हणाले ऋषीला का?
जाऊ दे, उद्या आणलं ना.
अरे कुठं ड्रेस मिळते म्हणून विचारायले तुला तर लगेच.
आता
ड्रेस नको, ड्रेस नको आणायचा. ते नको म्हणायच ना, ड्रेस लय मोठे झाले.
आता पण जात आहे काय उघडीतच.
नको, दहा वाजता.
हम्म.
आता
जेवा आता जेवण हा, इकडे बघ.
ये थांब.
ए पिल्लू, इकडे बघ ना.
हे डुबू, इकडे बघ.
असं डोळ्याला
आम्ही पण इथं बसलोय रे.
अय्यो.
हम्म.
हम्म. इकडे बघा.
बस बस.
हळूनी कर म्हणून.
हम्म.
थोडं थोडं लाव.
अरे हाय का नाही?
अरे देवा, तुम्हाला काय कमी दिसली. कुठे गेली ग चिटका लावायला बाई?
बघ येते तुला.
दिली मी येते.
दोन काड्या आहेत.
लाव ना मग सोनू मामा, मला काय. हा, लावलं, लाव.
हम्म.
हा, तेच खाऊ घाल.
ते- हा, तेच तेच लावायचं फक्त.
हे थांब नेत्रा, नेत्रा.
नेत्रा थांब.
ए थांब ना नेत्रा.
थोडं
चीज.
हम्म, जाय.
तेच हे करायचं म्हणून हे बघ मला कुठे करता येणार.
चीज.
हम्म.
दहा रुपयात पटपट.
आता की पटापटा स्लो मोशन वाली येईल. चीज.
हे तसं चेहरा दिसू दे ना.
पप्पा थोडस आखर ते उगाच पैसे भेटायला वाटतं.
<laughs>
आखरी ना.
हो ना, थोडस झालं ना, खायचं नाही, नंतर फेकून देऊ आपण.
हम्म, जा भाऊजी.